तर नमस्कार मंडळी, मी जयदीप. आज मेहेकरी धरणातून विसर्ग होणाऱ्या मेहेकरी सराटे वडगाव नदीमधील सराटे वडगावमधील परिस्थिती आहे. मागच्या वेळी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता, तर ह्या विहिरी शेजारी तुम्हाला एक खोली पाहायला भेटली होती. तर हे पाहू शकता, आता खोली पलटी झालेली आहे आणि त्याची कॉलम असा उघड्यावरती दिसतोय. तर अशा प्रकारे सगळं एकूणच सराटे वडगाव मेहेकरी धरणाला पूर आलेला आहे. सराटे वडगावची परिस्थिती आहे. सोनारमळ्यामधील व्हिडिओ आहे, तर तुम्ही पहा कशा प्रमाणात पाणी आलेलं आहे. अति प्रचंड प्रमाणामध्ये पाणी आलेलं आहे. आणि नदीने पात्र सोडून पलीकडे शेतामध्ये गेलेली आहे. हे तुम्ही पाहू शकता हा बंधारा. त्या बंधाऱ्यावरचं गचपान वगैरे सगळं तसंच आहे. मोठमोठाले लाकडं देखील इथे पाहू शकता. एकूणच अशी परिस्थिती आहे. हा विसर्ग पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे तुडुंब फुल भरलेला आहे. पलीकडे पाहू शकता परिस्थिती, पूर परिस्थिती आहे. मागच्या वेळी हे इकडल्या साईडला फुटलं नव्हतं, शेतामधून नदी गेली नव्हती, त्याच्यामुळं गावामध्ये पाणी आलं होतं. इकडल्या माध्यमातून इथं तरुण पाहू शकता तुम्ही. परिस्थिती अशी एकूणच खूप गंभीर आहे. नदीने पात्र बदललेलं आहे आणि पलीकडे शेतामध्ये गेलेले शेतीचं देखील प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. इकडं पण पाहू शकता, ही ग्रामपंचायतची विहीर आहे जलजीवनची. त्याच्याच बाजूला मोठं एक खोली देखील बांधलेली होती, ती खोली देखील पाण्यामध्ये गेली. आता ही परिस्थिती पाहू शकता, पाण्यामध्ये आहे सगळं. ही शेती आहे आणि पाण्यामध्ये गेलेले असं प्रचंड प्रमाणामध्ये असं नुकसान झालेलं. आता तुम्ही हे पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात. हे तिकडे ते तुम्ही लोक पाहू शकता, ते तिकडून बघते.
खोली वाहून गेली, पाणी यायचं कसं नाही हो.